नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. डांगुर्णे शिवारात खाजगी लक्झरी बस अचानक पेटली, संपूर्ण बस जळून खाक, सुदैवाने प्रवासी सुखरूप. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. हिंगणघाट येथून नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे लग्न समारंभासाठी जाणारा ट्रॅव्हल्सने आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास अचानक पेट घेतला. धुळे तालुक्यातील सोनगीर गावाजवळ डांगुर्ण जवळ ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच महापालिकेचे बंब घटनास्थळी पोहोचले. बंबाच्या साहाय्याने आग विझवण्यात आली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अर्चना भोले व मानस भोले यांच्या मालकीची सिद्धी ट्रॅव्हल्स MH 12 KQ 4345 ही सोनगीर गावाजवळील डांगुर्ण गावाजवळ आली असता तिने अचानक पेट घेतला. आग लागली त्यावेळी वाहनात 15 ते 16 जण बसलेले होते. यावेळी वाहन चालक रघुनंदन तडस यांच्या निदर्शनास ही बाब लक्षात येताच त्यांनी सर्वांना तातडीने खाली उतरवले. अवघ्या काही वेळातच आगीने संपूर्ण वाहनाला कवेत घेतले. त्यामुळे अनेकांनी सुरक्षित स्थळी पळ काढला. सुदैवाने जीवितहानी टळली. अचानक लागलेल्या आगीने परिसरात चांगलीच खळबळ माजली आहे. सदर आग ही मुख्य हेडलाईटमध्ये शॉर्ट सर्किट होऊन लागली असल्याचे सांगण्यात येत आहे. या आगीत सुदैवाने जीवितहानी झालेली नाही, पण या आगीत संपूर्ण ट्रॅव्हल बस जळून आगीच्या भक्ष्यस्थानी पडले आहे. या आगीत ट्रॅव्हलचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेचे वृत्त हे परिसरात जाऊन धडकताच अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली होती. बसमधून उतरत असताना सर्वांची चांगलीच धावपळ उडाली होती. सर्वजण हे सुखरूप बाहेर पडल्यावर त्यांच्याकडून सुटकेचा निश्वास सोडण्यात आला. ट्रॅव्हल्सला लागलेल्या आगीची परिस्थिती पाहून ट्रॅव्हल्समधील सर्वांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच मनपाचे अग्निशामक बंब घटनास्थळी पोहोचले. अग्निशमन अधिकारी दुष्यंत महाजन यांच्या मार्गदर्शनात पाण्याचा मारा करून आग विझवण्यात आली. आगीमुळे वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. प्रसंगी स्थानिक पोलीस आणि प्रशासनाने सहकार्य केले.